कुपवाड शहरात शिवप्रेमी मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाची सुरुवात युवा महिला कीर्तनकार शिवलीला पाटील यांच्या कीर्तनाने मंत्रमुग्ध. कुपवाड शहरातील नगरसेवक गजानन मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रेमी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि श्री ग्रंथराज परायण सोहळा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने येथील अकुज ड्रीमलँडच्या मैदानावर आयोजित तीन दिवसीय कीर्तन महोत्सव सोहळ्याचा प्रारंभ बुधवारी उत्साहात झाला. यावेळी हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन झाले. यावेळी कीर्तनकार शिवलीला पाटील म्हणाल्या की जीवनात कोणत्याही कठीण प्रसंगात चिंता करू नका, परमेश्वर तुमचा पाठीराखा आहे. नेहमी आनंदी आणि हसत राहा, मार्ग निघेल. डोळ देव डोळ्यात दिसला नसला तरी मनात ठेवा. यासाठी वारकरी संप्रदाय आत्मसात करा, असे आवाहन प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांनी केले. कीर्तन महोत्सवाचा शुभारंभ भाजपा नेते शेखर इमन इनामदार यांच्या हस्ते व नगरसेविका संगीता खोत, सविता मदने, उद्योजक रमेश आरवडे, विठ्ठल खोत, अख्तर मुजावर, विजयदादा खोत, देवेंद्र पाटील, राहुल कोल्हापुरे, शिवगोंड पाटील, दादासाहेब पाटील, बाळू पाटील, गंगाधर पाटील यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत श्री विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून महा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. नगरसेवक गजानन मगदूम यांनी स्वागत आणि प्रास्ताविक करत मंडळाच्या कार्याविषयी माहिती दिली. प्रारंभी हरिभक्त परायण कैलासवासी बाबा महाराज सतारकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कीर्तन महोत्सवास कुपवाड परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाने संपूर्ण कुपवाडकर मंत्रमुग्ध झाले. सूत्रसंचालन हनुमंत सनगर यांनी केलं. संयोजन शिवप्रेमी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि श्री ग्रंथराज परायण सोहळा समितीच्या कार्यकर्त्यांनी केलं. Bureau report, S B N Marathi, Kupwad.